माझ्या शिवबार माझ्या राजा.
या महाराष्ट्रावरती पाच हातांनी हैदोस मांडला होता. काळा कबीर अंधार म्हणून महाराष्ट्र सजला होता. जात्यात धान्य भरडलं जावं तशा पद्धतीनं पाच पाच सत्तांमध्ये ही असणारी रयत भरडत निघाली होती. जो येईल जो येईल तो अन्याय अत्याचार त्या ठिकाणी करू लागला. पिकांचा नंगानाच, आया बहिणींच्या आबरूंची लक्तर वेशीवरती टांगली जात होती. पिकांचा उभा नंगानाच केला जात होता. अभिमान तर सोडाच, स्वाभिमान देखील सावकाराच्या पदरी गहाण पडला होता. आणि अशा असणाऱ्या वादळ वाऱ्यामध्ये मासाहेब जिजाऊने काय केलेलं तर त्या असणाऱ्या भगवंताकडे, त्या असणाऱ्या शिवाई देवीच्या समोर आपला असणारा पदर पसरला आणि पदर पसरल्याबरोबर त्या ठिकाणी मागायला सुरुवात केली. हे भगवंता, हे भवानी, हे आदिमाया शक्ती जगत जननी, हे परांबा जगदंबा राजराजेश्वरी भगवती, तू असणारी मला पाव, दरवाजा उघड आई. त्या ठिकाणी तू दार उघड आणि म्हणायला सुरुवात केली. ऐ गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णू विलासिनी जिष्णुनुते भगवती हे सिद्धिगंध कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि गुदे जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक परदिनी शैलसुते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक परदिनी शैलसुते. अशा पद्धतीने अडवायला सुरुवात केली आणि म्हणते, हे हे अंबिके, हे अंबिके रणचंडिके वरदायिनी वरदानदे उन्मत्त उन्मत्त हे सिंहासने वीर फाडण्या वीर फाडण्या माझा पुत्र दे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी भवानी आईच्या समोर मासाहेब जिजाऊन काय केलेलं आहे तर बोलायला सुरुवात केली. दार उघड बया आता, दार उघड, दार उघड बया आता, दार उघड बया, दार उघड, दार उघड बया आता, दार उघड बया आता, दार उघड, दार उघड बया आता, दार उघड बया आता, दार उघड, दार उघड बया आता, दार उघड, दार उघड बया आता, दार उघड, दार उघड बया आता, दार. मासाहेब जिजाऊ असणाऱ्या गरोदर होत्या आणि गरोदर मासाहेबांनी त्या ठिकाणी घोड्यावरती बसावं, घोड्यावरती बसावं. गरोदर अवस्थेमध्ये बसल्या आणि त्या गर्भातल्या असणाऱ्या बाळाला सांगू लागल्या, हे हे बाळा ऐक ना, ए राजा, तुला तुला असणारे कष्ट सहन करावे लागतील बाळा, कारण की तुला आता आता तुझी आई, तू पोटात असताना तू माझ्या उदरामध्ये असताना तुझ्या आई तुला घोड्यावरती बसायचं शिकवते. बाळा, त्रास झाला तर तुझ्या या आईला माफ कर. हे बाळा, इथून पुढं या महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी तुला जन्म घ्यायचा आहे आणि तुला या महाराष्ट्राला ज्या असणाऱ्या पाच सत्तांमधून आदिलशाही, मुघलशाही, सिद्दी, कुतुबशाही, डच, इंग्रज, पोर्तुगीज या सर्वांना त्या ठिकाणी नेस्तानाबूत करण्यासाठी दिवसातून 20-20 घंटे, 20-20 तास तुला घोड्यावरती बसावं लागेल. बाळा, तुझ्या आई तुला या वयामध्ये घोड्यावरती बसवायला शिकवते, असं त्या ठिकाणी मासाहेबांचे उद्गार आहे. बाळा, तुला आयुष्यभर हेच करायचंय, तुझ्या आई तुला घोडदौड शिकत आहे. शहाजी राजांना सांगितलं, राजेसाहेब, तुम्ही असणारे पुढे जा, तुम्ही असणारे पुढे जा, मी असणारी त्यांची मुलगी आहे, ते मला काहीच करू शकत नाही, परंतु तुम्हाला मात्र बंदिस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही असणार पुढे निघून जा. संभाजीराजे, शहाजीराजे एका घोड्यावरती बसून पुढं शिवनेरीच्या दिशेनं निघून गेलेले आहे. मासाहेब जिजाऊ असणाऱ्या गरोदर असल्या कारणानं त्यांच्या घोड्या त्या ठिकाणी त्यांचा घोडा जो आहे तो मंद गतीने चालतोय आणि अशा पद्धतीचा घोडदौड त्या ठिकाणी मासाहेबांनी केली आणि राहिल्या कुठं? शहाजीराजांना आता एक सुरक्षित घरट हवं होतं. कशासाठी? कशासाठी सुरक्षित घरट हवं होतं? तर त्या ठिकाणी जे येणारं बाळ आहे त्या बाळाचं रक्षण झालं पाहिजे आणि असाच गड निवडला. कोणता तो? कोणता? जुन्नर मावळातला, या महाराष्ट्राच्या मातीतला, काळ्या भोर मातीमध्ये विराजमान झालेला, पाचही बाजून प्रशांत प्रशस्त असणारे मंदिर आणि मध्यंतरी विराजमान झालेला गड शिवनेरी. आणि या शिवनेरी गडावरती मासाहेबांना ठेवण्यात आलं. शिवनेरी गडावरती मासाहेब ज्यावेळेला राहू लागला, गडाचे गडकरी विजय सिधोजी विश्वासराव आणि अशा असणाऱ्या विश्वासरावांच्या निगराणीमध्ये मासाहेबांना ठेवण्यात आलं. त्यावेळेस त्यांच्या असणाऱ्या पत्नीनं लक्ष्मीबाईंना विचारलं, का हो मासा, तुम्हाला काही खावंच नाही वाटत? तुम्हाला काही ल्यावंच नाही वाटत? चिंचा, आवळे, बोर असं काही तुम्हाला खावंच नाही वाटत? तुम्हाला डोहाळे नाही का लागले? त्यावेळेला मासाहेबांचे असणारे नजर त्या ठिकाणी ताड झाले. सूर्यासारखं तेज असणार मुखारबिंदावरती आहे आणि अशा असणाऱ्या राजमातांच्या हातामध्ये त्या ठिकाणी हाताच्या मुठी आवळल्या, सूर्यासारखं तेज चेहऱ्यावरती आहे आणि बोलता आला, डोहाळे, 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 कसले डोहाळे? असं वाटतं चिलखत परिधान करावा, जिरेटॉप परिधान करावा, लखलखती समशेर घ्यावी आणि त्या ठिकाणी वाघावरती बसावं आणि जो जो माझ्या या महाराष्ट्रातल्या कुलवधूंना उचलून नेतो त्याचं सरधडा वेगळं करावं, असे डोहाळे लागले मला.
असं मासाहेब त्या ठिकाणी बोलत होत्या लक्ष्मीबाईला आणि लक्ष्मीबाई त्या ठिकाणी ऐकत होत्या. एवढ्यावरती मासाहेब थांबल्या नाही आणि आता म्हणायला सुरुवात केली. काय म्हणतात? एक बाल द्यावा गे मला, एक बाल द्यावा गे मला, दैत्याचं मोड करण्याला तुझी शक्ती हवे गे मला. भवानी आई पावन अवसाला, तिची पावन अवसाला. हे आई भवानी देवी, तो असणारा परमात्मा या ठिकाणी माझ्या उदरामध्ये वाढतोय आणि आता तुझी असणारी शक्ती मला हवी आहे. कशासाठी? तर या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातींचं, 12 बलुतेदारांचं, सर्व धर्मियांचं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी तुझी शक्ती मला हवी आहे. आणि ही शक्ती मागत असताना पदर पसरला आणि घडला असं, काय झालं? एक काळी सह्याद्री हसला, काळी सह्याद्री हसला, आनंदाला कसला. एक काळी सह्याद्री हसला, आनंदाला कसला. सह्याद्रीत बाळ जन्माला, सह्याद्रीत बाळ जन्माला, मुलगा झाला राणी साहेबाला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजाला, शहाजी राजाला, शहाजी राजाला. मासाहेबांचे 9 महिने 9 दिवस त्या ठिकाणी आता भरत आले होते. जे असणारे गडावरती सिद्धोजीरावांचे जे असणारे जवळचे होते, मासाहेबांचे असणारे सोयरे राहिले होते, ते असणारे आता आपसात मध्ये चर्चा करू लागले. होय होय, शहाजी राजांचा पुत्र येणार आहे, मासाहेबांचे दिवस भरलेले आहेत. आणि अशा असणाऱ्या अशा आनंदाच्या समयी आपण आता झोपलं नाही पाहिजे. मग काय केलं पाहिजे? तर आता आपण जागा राहिलं पाहिजे. फाल्गुन वद्य तृतीयाचा दिवस त्या ठिकाणी मावळलेला आहे. फाल्गुन वद्य तृतीयाची रात्र झालेली आहे आणि तिसऱ्या प्रहरी महासाहेबांच्या पोटामध्ये दुखायला लागलेला आहे. आणि या असणाऱ्या कालखंडामध्ये मासाहेब जिजाऊ यांना दारुकी महालामध्ये नेण्यात आलं. दारुकी महालामध्ये नेल्याच्या नंतर मासाहेब जिजाऊ सर्व असणारे बाहेर प्रतीक्षा करत असणारे सर्व मंडळी त्या ठिकाणी वाट पाहत होते. ती कशाची?
कशाची वाट पाहत होते? तर शिवसूर्य कधी उगवतोय याची वाट सर्वजण पाहत होते. या महाराष्ट्राच्या मुशीमध्ये आणि जिजाऊ मासाहेबांच्या कुशीमध्ये हिंदवी स्वराज्याचा सूर्योदय फाल्गुन वद्य तृतीयाच्या दिवशी झाला. आणि झालं असं, दारुकी महालामधून एक दासी असणारी पळत पळत सिद्धोजीरावांपर्यंत आली आणि बोलते, अहो अहो अहो, ऐकलं का? राणी साहेबांना मुलगा झाला. शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर स्वराज्य स्थापनासाठी केलं जन्म एक भोगाती. घेऊन भागवतो हाती, घेऊन भागवतो हाती, स्वराज्य घडविण्यासाठी. आई जिजाई आईची बाई, आई जिजाई आईची बाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर हर दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी,
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
अशा पद्धतीने माझ्या राजाधिराज छत्रपती शिवराजांचा जन्म शिवनेरी गडावरती. तारीख होती 19 फेब्रुवारी 1630, तिथी होती फाल्गुन वद्य तृतीया. आणि या दिवशी असणारा माझ्या राजांचा जन्म असणारा झाला आणि आनंद अशा पद्धतीचा झाला. आणि त्या राजाचं त्या ठिकाणी आता नाव ठेवायचं सुरुवात झाली. आणि ते नाव ठेवत असताना काही माता माऊल्या गडाच्या अवताली भोवतालून त्या ठिकाणी गडावरती आल्या होत्या. जग सुवासिनी साजनिया, जग सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाल घ्या.
सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाल घ्या.
जग सुवासिनी साजनिया, जग सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाल घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाल घ्या.
शिवनेरी पाळणा, शिवनेरी पाळणा, मराठी दोरी, झेप घ्या काश्मीर ते कन्याकुमारी, झेप घ्या काश्मीर ते कन्याकुमारी. गोविंद घ्या कोणी गोपाल घ्या, या सुवासिनी सांदनिया. गोविंद घ्या कोणी गोपाल घ्या, या सुवासिनी साधनिया. गोविंद घ्या कोणी गोपाल घ्या, अशा पद्धतीनं माझ्या राजविराज छत्रपती शिवराजांचं नामकरण विधी त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्या वेळेला नामकरण विधी चालू होता त्यावेळेला उमाबाई असणाऱ्या म्हणजे शहाजीराजांच्या आई साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाल्या. शिवाई देवीच्या कृपेने झालेल्या पुत्राचं नाव काय ठेवावं? शिवाई. आणि अशा शिवाई देवीच्या कृपेनं झालेल्या मुलाचं नाव ठेवण्यात आलं शिवाजी. जो असणारा सर्वांच्या जीवाशी, जीवाशी, जो असणारा सर्वांच्या जीवाशी जीव देणार आहे, असा असणारा माझा राजाधिराज छत्रपती शिवबा राजा, त्याचं नाव शिवाजी. विठाला. पहिल्या दिवशी पहिला प्रकार, साक्षात शिवाने धरला अवतार. सर्वांनी पाहून हा चमत्कार. आश्चर्य करती नारी आणि नर, जुबाळ तुझे गो. आश्चर्य करती नारी आणि नर,